मित्रांनो, अल्पवयीन मुलीवर अत्याचार करून त्याचा निर्घृण खून करण्याची घटना घडली आहे. नेमकं काय घडलं कोल्हापुरात, तसेच इतर ठिकाणी महाराष्ट्रात नेमकं चाललंय तरी काय? साखळी पद्धतीने लागोपाठ घडणाऱ्या या अत्याचाराच्या घटनांनी महाराष्ट्र कसा हादरून गेलाय त्याचाच घेतलेला सविस्तर आढावा. नमस्कार मंडळी, तुम्ही पाहताय Kata Kirr. मंडळी, सुरुवातीला कोल्हापूरच्या घटनेची माहिती घेऊन आज सकाळी कोल्हापुरात अवघ्या दहा वर्षाच्या मुलीवर अत्याचार करून तिचा हत्या करण्यात आलेली दुर्दैवी घटना घडली आहे. कोल्हापूरच्या शेगावातील रामनगर परिसरातील ही धक्कादायक घटना आहे. घटना पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार पीडित दहा वर्षीय मुलगी काल दुपारपासून बेपत्ता होती. घरच्यांकडून तिचा सविस्तर शोध करण्यात आला, पण ती काही सापडली नाही. अखेर आज सकाळी घरापासून काही अंतरावर असलेल्या शेतात तिचा मृतदेह आढळून आल्याने एक खळबळ माजली. हत्या करण्यापूर्वी त्या पीडित मुलीवर लैंगिक अत्याचार करण्यात झालेला प्राथमिक अंदाज व्यक्त होतो. या अनुषंगाने पोलिसांकडून तपास करण्यात येतोय. दरम्यान मुलीचा मृतदेह पोस्टमार्टमसाठी रुग्णालयात पाठवण्यात आलाय आणि त्यानंतर अधिक माहिती समोर येईल असं सांगितलं जातंय. दरम्यान त्या प्रकरणी दोन पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या माहिती समोर येते. पोलीस अधीक्षक महेंद्र पीडित हे घटनास्थळी दाखल झाले असे असून ते संपूर्ण घटनेचा आढावा घेत आहेत. विशेष म्हणजे आज कोल्हापुरात मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत लाडकी बहीण योजनेचा कार्यक्रम संपन्न होत असताना कोल्हापूरपासून अवघ्या काही अंतरावर असलेल्या शिये गावात ही दुर्दैवी घटना घडली आहे. घडलेल्या प्रकारामुळे कोल्हापूर शहरावर शोककळा पसरली आहे. त्या पार्श्वभूमीवर पोलीस यंत्रणा सतर्क झाली असून श्वान पथकाच्या साहाय्याने तपास सुरू असून त्यात आणखी कोणी आरोपी सहभागी आहे का याचा शोध घेतला जातोय. मंडळी, आता ही अत्यंत गंभीर स्वरूपाची घटना असून कोल्हापूरच्या राजकीय नेत्यांनी त्याचं भांडवल न करता त्यावर एकमेकांवर आरोप प्रत्यारोप न करता पीडितांच्या कुटुंबांना मदत करण्यासाठी पाऊल उचलावीत अशी सामान्य कोल्हापूरकरांनी भावना बोलून दाखवली आहे. दरम्यान घडलेला प्रकर प्रकार अत्यंत लाजिरवाणा असून संस्कृत महाराष्ट्र व पुरोगामी विचाराच्या कोल्हापुरात क्षम्यमान खाली घालावी लागणार आहे अशी संतापजनक प्रतिक्रिया दिली जाते. दरम्यान या प्रकरणावरून बोलताना नेहमीसारखं आरोपींवर कठोर कारवाई करण्यात येणार असल्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. कुणालाही सोडणार जाणार नाही. गुन्हेगार कोणी असला तरी त्याला कठोरातील कठोर शिक्षा दिली जाईल असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले. तर गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बिहारमधील हे कुटुंब इथे आलं होतं. काल दुपारी पीडितेच्या काकांनी मारल्यामुळे ती घराबाहेर पडली होती. त्यानंतर रात्री दहा वाजता मुलगी सापडत नसल्याने तक्रार पोलीस स्टेशनला करण्यात आली होती.
पोलिसांनी शोध घेताना शोध घेत असताना सकाळी तिचा मृतदेह सापडला आणि लैंगिक अत्याचार झाल्याची शक्यता आहे. पोलिसांनी तात्काळ कारवाई सुरू केली. काही संशय येताच येताना पोलिसांनी ताब्यात घेतले. त्यांनी चौकशी सुरू केली. परिस्थितीमध्ये या घटनेच्या पूर्ण तळाशी जाऊन जो कोणी आरोपी असेल त्याला शिक्षा दिली जाईल, तसेच पीडित कुटुंबाला योग्य ती मदत केली जाईल, असं गृहमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणले. मंडळी, अब्रू चाट्यावर येईल हे आता कोणीच सांगू शकणार नाही. आपली नम्र लाडकी बहीण आदिती सोनार पनवेल रायगड. मंडळी, साखळी पद्धतीने घडणाऱ्या अत्याचाराच्या एकमेकांवर एक घटनेने पुरोगामी महाराष्ट्र हादरून गेलाय. ज्या दुर्दैवी घटनांनी साक्षीदार युपी बिहार एमपी सारखं राज्य असताना तशाच घटना आता राज्याच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या महाराष्ट्राच्या मायभूमीत घडण्यात यापेक्षा मोठं दुर्दैव कुठलं मंडळी संबंधित घटना ऐकून तुमचंही मन शून्य झालं असेल त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आज आम्ही तुम्हाला विचारणार नाही, कारण आम्ही स्वतः त्याबद्दल निशब्द आहोत. राजकीय आरोप प्रत्यारोप राजकारणाचा भाग वेगळा, पण गेल्या काही दिवसात महाराष्ट्राची जी ही दुर्दैव झाली आहे, जनता म्हणून आपण सुद्धा तितकेच जबाबदार आहोत हे विसरून चालणार नाही. कारण आपणच दरवेळी सक्षम राज्य राज्यकर्ते निवडून देण्यात उचमाकी ठरतो. कुणी कितीही नाकारलं तरी सत्ताच आपल्या जगण्याचे मूल्य ठरत असले लक्षात ठेवा. धन्यवाद.